नमस्कार. आता पोलीस सारंगला फरफटत घेऊन जातात. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. पोलीस एवढे सारंगला फरफटत घेऊन जातात, सगळे सारंगच्या मागोमाग येतात, पण नालायक ऐश्वर्या ही रूममध्येच बसून असते. ती काही खालती येत नाही. ती नाटक करत असते माझी कंबर दुखते म्हणून. पण इथे सुमित्रा म्हणते, कशी आहे नाही, नवऱ्याला एवढं पोलीस घेऊन जात आहेत पण ती बाई खाली आली नाही. लगेच आजी तिची वकिलीगिरी करते आणि म्हणते, अगं कशी येईल, तिची कंबर दुखते ना. तेव्हा सुमित्रा म्हणते, अगं कंबर दुखत असली म्हणून काय आलं, जरा रूमच्या बाहेर तर येऊ शकते ना, खाली येऊ नकोस. पण ती बघायला आली नाही. तेव्हा जानकी म्हणते, जाऊ दे नाही. त्यानंतर तिथे सौमित्र हे बेलचे पेपर्स घेऊन येतो आणि म्हणतो, माझ्यासोबत कोणीतरी घरचा एक माणूस पाहिजे, कोणीतरी चला. तेव्हा जानकी म्हणते, ऋषिकेश जा. ऋषिकेश जायला तयार नसतात. सुमित्रा म्हणते, ठीक आहे जानकी, मी जाते. तेव्हा जानकी म्हणते, थांबा आई, मी जाते. आता जानकी जायला निघाल्याबरोबर ऋषिकेश म्हणतो, थांब जानकी, मीच जातो. आता सौमित्र आणि ऋषिकेश दोघेही आपल्या भावाला सोडवायला निघाले आहेत. ते बघून सुमित्रा आणि जानकीला बरं वाटतं. आता सारंग हा पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांना सांगत असतो, काही करा पण मला सोडा. अहो काय असं करताय तुम्ही, माझी काहीच चूक नाही आहे. हे सगळं ना त्या सयाजी विखे पाटलाने मला करायला सांगितलं होतं, त्याच्या सांगण्यावरूनच मी त्या पेपर्सवर सह्या केल्या. मी एकदा त्याला फोन करतो म्हणून पोलीस त्याला फोन लावून देतात. पण सयाजी विखे पाटील इथे काही फोन उचलत नाही. तो म्हणत असतो, जा काय पण होऊ दे तुझं, मला काही फरक नाही पडत. माझ्या मुलीला त्रास झाला तर मी धावून आलो असतो, पण तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझे घरचे येतील ना धावून, मी कशाला काय करू. जा, नसेल जमत पाच कोटी द्यायला तर जा खडी फोडायला, असं सयाजी विखे पाटील बोलत असतो. पण तो काही सारंगचा फोन उचलत नाही. तर सारंग इथे रडत असतो आणि तेवढ्यात सौमित्रा आणि ऋषिकेश पोलीस स्टेशनला येतात. त्यांना बघून सारंगला बरं वाटतं की माझे भाऊ आता मला सोडवायला आले आहेत. त्यानंतर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात या. तेव्हा सौमित्र म्हणतो, हे घ्या बेलचे पेपर्स. आणि इन्स्पेक्टर साहेब ते पेपर्स बघतात आणि म्हणतात की बेलची तयारी झाली, पण पेपर्स तयार पण झाली लगेच, बेल मिळाली म्हणजे यांना लगेच, पण पैसे कुठे आहेत? पाच कोटी रुपये घेऊन नाही आलात? जोपर्यंत पाच कोटी रुपये देणार नाही तोपर्यंत याला सोडणार नाही. ते ऐकून सारंगला धक्काच बसतो. तर इकडे आता जानकीने आज पहिला दिवस रणदिव्यांच्या घरातला म्हणून पुरणपोळीचा घाट घातलेला असतो. ती पुरणपोळी घेऊन ऐश्वर्याला घेऊन येते आणि म्हणते, हे घे. ऐश्वर्या काही खायला तयार नसते, तर जानकी जबरदस्तीने तिच्या तोंडात ती पुरणपोळी कोंबते आणि म्हणते, हे बघ, तुझी आता जी काही तू कारस्थानं करतेस ना ती सगळी थांबव, मी तुला आधीच सांगते, नाहीतर तुला मी पुरून उरेन. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तू या घरात तर आली आहेस, तुझा गृह गृहप्रवेश झाला आहे, पण नानांना तूच ढकललं आहेस हे काही विसरू नकोस. तेव्हा जानकी म्हणते, मी काहीच विसरत नाहीये, तुझी आता उलटी गिनती चालू कर तू आता. तुझी आता सगळी एक एक कटकारस्थानं मी कशी बाहेर काढते ना बघ. आता या घरात आली आहे ना, तुला पण कधी हाकलून देईल ना या घरातून तुला कळणारच नाही. आता ऐश्वर्या म्हणते, ए गप्पे, तू काहीच नाही मला करू शकत. तेव्हा जानकीला राग येतो, कारण सारंग भाऊजींना नेताना ही बाई बाहेर आली नव्हती, तो राग तिच्या मनात असतो. म्हणून जानकी ऐश्वर्याचं थोबाड फोडते आणि म्हणते, लायकीत राहा बघ, आता शेवटी भाऊच भावाच्या मदतीला धावून गेला आहे, सारंगला सोडवायला ऋषिकेश आणि सौमित्र भाऊजी गेले आहेत. ते ऐकून ऐश्वर्याला धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.